प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 जूनच्या जबरदस्त भागामध्ये मुक्ताने सावनीचा एका झटक्यात आता इकडे डाव ओळखलेला आहे. मुक्ता तिच्या पायाला ड्रेसिंग करत असताना सावनी, तुला पाणी हवं होतं तर मला आवाज द्यायचास ना. सावनी म्हणते, नाही, मला तुला त्रास द्यायची अजिबात इच्छा नव्हती. यावरती मुक्ता म्हणते, तसंही उजव्या साईडला गेलं तर किचन आहे, तू डाव्या साईडला आली होतीस. यावरती सावनी म्हणते, नाही, मला खरंच काही अंदाजच नव्हता येत. मुक्ता तिची उलट तपासणी करत आहे असं म्हटल्यावरती सागर आता मुक्ताकडे पाहतो आणि रागारागात म्हणायला लागतो, तिला दिसत नाही आहेत ना गोष्टी, माहिती आहे ना आपल्याला, तिची उलट तपासणी घेणं बंद करा आणि या उलट तिची काळजी आपण घ्यायला पाहिजे. स्वाती, तू एक काम करायचं आहेस, तू आजपासून तिच्यासोबत राहायचं. स्वाती म्हणते, पण भाई. यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, त्याची काही खरंच गरज नाही आहे. इकडे आता सावनी म्हणते, मी माझी माझी एकटी राहीन. यावरती मग आता सागर म्हणतो, चल सावनी, मी तुला तुझ्या रूममध्ये सोडतो. असं म्हणत तिला गेस्ट रूममध्ये सागर घेऊन जातो आणि त्यावरती लक्की चिडतो आणि काय ग मम्मी, हा दादूच तर तिची जास्त काळजीच घेतोय, मला तर वाटतंय पुन्हा एकदा तिच्या प्रेमात पडेल की काय. यावरती चिडलेली इंद्रा सांगायला लागते, अजिबात नाही, तिच्या प्रेमात का पडेल तो? अगं त्या दोघांना एका रूममध्ये बंद करून जरीसुद्धा ठेवलं ना तरीसुद्धा तो ढुंकून नाही तिच्याकडे बघणार. असं म्हणत इंद्रा आपलं मत सांगत असते आणि त्यावरती आता इकडे इंद्रा सांगत असते, काळजी करू नको, एकदा का तिला दिसायला लागलं का ती साप निघून जाईल. इकडे तोपर्यंत मुक्ता आणि इंद्रा बोलत असताना इंद्रा सांगत असते, अगं आपल्या सोसायटीमध्ये रुद्राभिषेकाचं आता इकडे पूजन आहे, त्यासाठी तू आज साबुदाण्याचे सगळ्यांसाठी खिचडी बनव. मुक्ता म्हणते, पण मी साबुदाण्याची खिचडी भिजवली नाही साबुदाणे. इंद्रा म्हणते, मी भिजवले. अगं काल सांगू का, ते लोक आले होते की मुक्ता आणि सागऱ्या पूजेला बसतील का, तर मी तुमच्या वतीने त्यांना होकार दिलाय, म्हणून आज उपवास करायचा आहे तर साबुदाण्याची खिचडी बनव. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्रा सांगते, मी त्यांना सांगितलं की माझी मुलं माझ्या शब्दाबाहेर नाही आहेत, ते पूजेला बसतील. असं म्हणत तिने आता इकडे पूजेला डायरेक्ट ह्या दोघांचं आमंत्रण स्वीकारलेलं असतं. मुक्ता म्हणते, ठीक आहे, मग पूजेसाठी लागणारी जी काही सामग्री आहे ती मी घेऊन येते, आपल्याला घरात काही लागणार आहे का? त्यावरती इंद्रा म्हणते, नाही नाही, घरात तर काही लागणार नाही आहे, तू पूजेसाठीच जे काही आहे ते घेऊन ये. असं म्हटल्यावरती मग आता इंद्रा आणि मुक्ता हे पूजेची तयारी करत असताना इकडे मिहीर मिहिकाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि हॉस्पिटलमध्ये मिहिकाचं चेकअप होतं. चेकअप झाल्यावरती रिपोर्ट नॉर्मल आलेले असतात आणि त्यावरती इकडे मिहीर सांगत असतो की हे बघ, तुझे रिपोर्ट नॉर्मल आलेत ना, म्हणून आता मला अजिबात टेन्शन नाही आहे. मला या सगळ्यामध्ये आता तुझं टेन्शन होतं की काय रिपोर्ट येतात, कसे रिपोर्ट येतात, पण आत्ता कोणतीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तू या सगळ्यामध्ये आता फक्त टेन्शन न घेता तुला काय आवडते कर, गाणी ऐक, फिरायला जा, स्वतःच्या मनाच्या आवडीचं कर आणि स्वतःच्या मनाला जप आणि बाळाला पण जप. यापुढे कोणतंही टेन्शन घ्यायचं नाही. मीही का विचार करत असते, आज जर का या सगळ्यामध्ये मी आता त्याच्यासोबत हर्षवर्धनसोबत लग्न करण्याची घाई केली नसती तर कदाचित आमचं आयुष्य काहीतरी वेगळं असतं. मिहिकाला पावलोपावली आपण आता कसे चुकलोय किंवा आपल्या चुकीचे काय परिणाम झालेत हे वाटत असतात. इकडे तोपर्यंत इंद्रा आणि मुक्ता या दोघी जणी आता पूजेच्या बद्दल बोलत असतात. तोपर्यंत तिकडे कोमल असते. त्यावरती मग आता इंद्रा म्हणते, कोमल, तुझं आणि मिहीरचं सुद्धा नवीनच लग्न झालंय ना, तर तुम्ही सुद्धा दोघांनी या पूजेसाठी बसा की. यावरती कोमल म्हणते, मिहीर येणार नाहीये, मिहीर अजिबात पूजेसाठी येणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र कोमलला मिहीरच्या सोबतचे सगळं सगळं आठवतं आणि मग मात्र कोमल एकदम गप्पच बसते. तोपर्यंत स्वाती येते, मुक्ता, ही बघ साडी, ही साडी तू पूजेला बसल्यावरती नेस. यावरती मुक्ता म्हणते, चालेल स्वातीताई. तोपर्यंत इंद्रा सांगते, कोमल ऐक ना, आपण बोलवूया मिहीरला, तू पण बस की. कोमल म्हणते, मी म्हटलं ना की तो येणार नाही म्हणून, तर तो अजिबात येणार नाहीये. असं म्हटल्यावरती ती चिडते आणि आतमध्ये निघून जाते. ती गेल्यावरती तिच्या पाठोपाठ मुक्ता पण येते आणि तिला समजवते, मिहीरला इकडे बोलवण्याचं काम माझं आहे, मी मिहीरला इकडे बोलवते, तुम्ही दोघंजणं पूजेला बसा. मला खात्री आहे की शंभू महादेवाच्या कृपेने सगळं सगळं काही ठीक होणार आहे. तू आणि मिहीर पुन्हा एकदा एकत्र याल, मला याची खात्री आहे. तू कोणत्याही बाबतीत स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत ती आता मिहिकाला समजवते. मिहिका म्हणते, वहिनी तुला खरंच वाटतंय सगळं ठीक होईल? यावरती मग मात्र इकडे सांगायला लागते लगेचच मुक्ता की हो, मला खात्री आहे, मला खात्री आहे की सगळ्या गोष्टी ठीक होतील, शंभू महाराजाच्या कृपेने तुझं सगळं सगळं काही ठीक होईल. असं म्हणत ती आता एक कोमलला आशा देते. कोमलसुद्धा होला हो करते आणि या सगळ्यामध्ये आता तितक्यात मुलं पिकनिकला गेलेली आलेली असतात. ज्या वेळेला पिकनिकला गेलेली मुलं येतात ती दोघं येऊन आता इकडे मुक्ताला मिठी मारतात, आम्ही तुला खूप मिस केलं असं म्हणायला लागतात आणि मुक्ता दोघांनाही जवळ घेते. त्यानंतर मग मुक्ता पूजेची तयारी करत असते. रुद्राभिषेकाच्या पूजेची तयारी करत असताना इकडे आता सई म्हणते, मुक्ताई ही साडी तू आता इकडे पूजेसाठी नेसणार आहेस का? मुक्ता म्हणते, हो, पण तुला कसं कळलं? यावरती मग आता सांगायला लागते सई, मला सगळं कळतं, तुझी सई माऊ हुशार आहे ना. यावरती इकडे सांगायला लागतो लगेचच आदित्य, काही नाही ग, आत्ता खाली येताना हिची फ्रेंड हिला भेटले होते, फ्रेंड भेटले होते आणि त्या फ्रेंडने सांगितलं की तुझी मम्मी पूजेला बसणार आहे आणि म्हणून तिने या सगळ्यामध्ये आता हे बोललेली आहे. यावरती मुक्ता म्हणते, असू दे, काही का असे ना, तुम्ही दोघंजणं सुद्धा आता छानपैकी पूजेसाठी तयार व्हायचं आहे. असं म्हणत ती त्या दोघांना आता तयार व्हायला सांगत असते. ज्या वेळेला ती दोघांना तयार व्हायला सांगते आणि दोघंजणं धावत पळत इंद्राकडे जायला निघतात. जेव्हा ते दोघंजणं इंद्राकडे जायला निघतात त्याच वेळेला इकडून मागून सावनी येते. सावनी ज्या वेळेला येते त्याच वेळेला आता सावनी मुद्दामच त्यांना धडकते. धडकल्यावरती मग आता कॉफीचा मग पूर्णपणे चहावरती, चहा पूर्ण कॉफी, आता कॉफी पूर्ण साडीवरती सांडते. साडीवरती कॉफी सांडल्यावरती इकडे आता सावनी म्हणते, सॉरी सॉरी, काय झालं, कुणाच्या अंगावरती तर आता इकडे सांडलं नाही ना? यावरती मग आता आदित्य म्हणतो, मम्मा तू असं का विचारते आहेस, तुला दिसलं नाही का की हे कुणाच्याही अंगावरती नाही तर त्या साडीवरती सांडलंय म्हणून? यावरती सावनी म्हणते, मला हे काय, मला तर काहीच आजूबाजूचं दिसत नाहीये. असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, काय झालंय हे, असं का घडलंय? यावरती मुक्ता सांगते, मी सांगते आधी बाळा, तुझ्या मम्माचा एक छोटासा अपघात झालाय आणि त्यामुळे तिची थोडंसं तिला दिसण्याचा प्रॉब्लेम आहे, पण तू काळजी करू नकोस, ती लवकरात लवकर बरी होईल. असं म्हणत असताना इकडे आता साडी खराब झालेली असते आणि तितक्यात इंद्रा येते. इंद्रा आल्यावरती काय झालं हे सगळं असं म्हणायला लागते. तर सई सांगते, हिने बघ साडीवरती मुद्दामच कॉफी सांडलेली आहे. इंद्रा आता चांगली चिडणार आणि का गं सावनी मुद्दाम हे सगळं करतेस ना तू, असं म्हणत असताना तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती तो आता सांगतो, सई असं बोलायचं असतं का, ती हे सगळं मुद्दाम करेल का, ती मोठी आहे ना, वेड्यासारखं काहीतरी तिच्यावरती आरोप करू नको, तिला दिसत नाही आहे ना, तिला जर का दिसत नाही तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही असं कसं बोलू शकता, असं म्हणत मग मात्र इकडे आता सागर मुलांना सांगतो, तुम्ही तुमच्या रूममध्ये जा आणि सावनीला तो आता गेस्ट रूममध्ये सोडून येतो. त्यानंतर मग आता इंद्रा म्हणते, सागऱ्या हे तुझं जरा अति चाललंय हां, म्हणजे तू त्या सावनीला जरा जास्तच हे करतोयस, तिला इतकं करायची गरज नाही आहे, तिची तेवढी लायकी नाही आहे. असं म्हटल्यावर ते सागर म्हणतो, ज्याला कळायचं त्यांनी कळून घ्या की मी हे सगळं का करतोय ते. ती बरी झाली की एक सेकंदसुद्धा मी तिला या घरामध्ये अजिबात ठेवून घेणार नाही आहे, एक सेकंदसुद्धा आता तिला इथे थांबवून घेणार नाही आहे. असं म्हणत तो आता इकडे मुक्ताकडे पाहतो आणि मुक्ता विचार करते की मला माहिती आहे की सावनीला या घरात ठेवण्यामध्ये तुम्हाला काहीही स्वारस्य नाही आहे, मला माहिती की या सगळ्यामध्ये तुमचं गिल्ट आहे, ते गिल्ट मी दूर केल्याशिवाय मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाही आहे. सावनीला जोपर्यंत मी धडा शिकवत नाही आहे, सावनीला या सगळ्यामध्ये किती खोटारडी आहे हे जोपर्यंत मी आता सिद्ध करत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मुक्ताच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. आणि त्याच वेळेला सागर तिकडून निघून जातो. सागर हे सगळं मुद्दाम करत नसतो, तर त्याला या सगळ्यामध्ये आता गिल्ट असल्यामुळे हे करत असतो. त्यावरती मग आता इंद्रा सांगते, मुक्ता मी बघते की ही साडी आहे ना, ही साडी आता ड्रायक्लीन होते की काय. आणि सागर म्हणतो, मी नवीन साडी आणतोय. सागर साडी आणायला जातो तर इंद्रा ती साडी ड्रायक्लीनला द्यायला निघून जाते. मुक्ताच्या मनात मात्र सावनीबद्दलच्या शंकांचं जाळं अधिकच वाढायला लागतं आणि मग मात्र मुक्ता निर्णय घेते की आता काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये सत्य शोधून काढणार. तोपर्यंत मुक्ता मिहीरला कॉल करते. मिहीरला कॉल करते आणि हॅलो, ऐक ना मिहीर, इथे रुद्राभिषेकाचं आता पूजन आहे, सगळी नवीन लग्न झालेली जोडपी बसणार आहेत, मी आणि सागरसुद्धा आम्ही बसणार आहोत, तर घरच्यांची इच्छा आहे की तू आणि कोमलसुद्धा बसावं, तर तू येशील ना? यावरती तो म्हणतो हो हो नक्कीच, मला आवडेल यायला. असं म्हटल्यावरती तो फोन ठेवतो. त्यानंतर मुक्ताला खूपच आनंद होतो की चला मी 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 आता कोमलला जे काही वचन दिलं होतं ते वचन मी पूर्ण करू शकेन आणि त्यामुळे ती खुश होते. फोन ठेवते आणि ज्यावेळेला इकडे रुद्राभिषेकाचा दिवस असतो त्यावेळेला इकडे नेमकी तब्येत खराब होते मिहिकाची. मिहिकाची तब्येत खराब झाल्यावरती तिला तो आता हॉस्पिटलला घेऊन येतो. हॉस्पिटलमधून तो तिला घरी पाठवणार, पण तितक्यात मिहिकाला चक्कर येते, मिहिका खाली पडते आणि त्याच वेळेला आता इकडे मिहीर तिकडे अडकतो. मुक्ता मात्र खुश असते की काही हे झालं तरीसुद्धा मिहीर येणार आणि मिहीर या सगळ्यामध्ये आता येऊन तो आता इकडे माझं वचन पूर्ण करेन मी, म्हणजे आता कोमलला दिलेलं वचन पूर्ण होईल म्हणून मुक्ता वाट पाहत असते. आता खरंच मिहीर तिकडे वेळेत पोहोचू शकेल की पुन्हा एकदा गैरसमजाचं इकडे सगळीकडे जाळं पसरणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.